Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. भरधाव वेगाने गाडी चालवून अपघात केल्याप्रकरणी एकावर गुन्हा दाखल. अतिदारू सेवन करून भरधाव वेगाने स्विफ्ट डिझायर कार चालवून अपघात केल्याप्रकरणी सिद्धांत श्रीकांत सगरे, वय 20, राहणार कबनूर याच्या विरोधात शिवाजीनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, सिद्धांत सगरे हा सोमवारी सायंकाळच्या सुमारास आपल्या ताब्यातील स्विफ्ट डिझायर कार MH 09 EM 5508 ही भरधाव वेगाने आंबेडकर पुतळा ते शाहू पुतळा इंडस्ट्रियल इस्टेट मार्गे भरधाव वेगाने चालवून मोटरसायकलला धडकून रस्त्याच्या कडेला असलेल्या विद्युत खांबाला धडकून पळून जात असताना पोलिसांनी पाठलाग करून पकडले. या प्रकरणी सिद्धांत सगरे याच्या विरुद्ध शिवाजीनगर पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.